manoj jarange यांनी मराठा समाजासाठी मोठा लढा उभारलाय. मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्यासाठी जरांगे यांनी दिलेली मुदत आज संपते.
पाटील साहेब, काय म्हणाल? संबंध मराठवाड्याचा दौरा झाला, आज समारोपाची सभा तर सर्वोच्च बिंदू वाटते, कारण एवढी लोक आहेत, काय म्हणाल?
मराठा समाजाचा पहिला टप्पा आहे, आणखीन राज्यातले टप्पे राहिले. ही समारोप पहिल्या टप्प्याचा आहे. सुरुवात मराठवाड्यातून झाली, पुरे राज्यातले दौरे होणार आहेत. मराठा खवळून राज्यातून उठलेला आहे, सगळा राज्यातून खवळून मराठा समाज उठलेला आहे. त्यामुळं मराठा समाज आता नाही मानत कोणाला, बस झालं. भाजपातला सामान्य मराठा आता म्हणायला लागला, ज्याला निवडून दिलं तो आमदार मंत्री आपल्या बाजूने बोलत नाही, पण जे आपल्या विरोधात आहेत त्यांना मतं देतो. आणि आपल्या जर आरक्षणाला विरोध करायला लागले, आपलं कोण नाही. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसमधला सगळा मराठ्यांच्या लक्षात आलं, हे लय चांगलं झालं. मी ibn lokmatच्या माध्यमातून जाहीरपणाने सांगतो की माझ्या मराठा समाजात दोन तीन गोष्टी कळाल्या, त्या खूप चांगल्या झाल्या. कारण मराठा समाज हे राजकीय कोणीच आपले नाहीत हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं सामान्य मराठा मात्र एकीकडे झाला. आता प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षांनी फक्त आता नेते सांभाळायचे, सामान्य जनता त्यांच्या पाठीशी नाही राहत.
पण तुम्ही मराठवाड्याचा दौरा केला, सगळीकडे चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. काय लोकांचा आवाज आहे, लोकांचा आक्रोश काय दिसतोय तुम्हाला?
सरकारला मी ibn lokmatच्या माध्यमातून जे मला वाटतंय ते सांगतो. माझ्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे ना, आक्रोश तोय. छगन भुजबळचं ऐकून माझ्या मराठ्यांचं वाटोळं केलं की तुमचा सुपडा साफ राजकीय झाला. दुसरा, तुमच्या पक्षाचा सुद्धा सुपडा साफ झाला. मराठा त्यात राहत नसतो, काही केलं तरी मराठा त्याच्यात राहत नसतो. आणि त्यातून एक गोष्ट लक्षात आली, त्यातून एक गोष्ट आता सरकारला सांगायची मला ibn lokmatच्या माध्यमातून, ती खूप महत्वाची. तुमच्या घरातली ती आई बहीण आणि आमच्या घरातली ती आई बहीण नाही, हे विचार सोडा. तुमच्या घरातली आई बहीण जर रस्त्यावर आली किती त्रास होईल तुम्हाला. माझी करोडोच्या संख्येनं आई बहीण रस्त्यावरती आहे, तुम्हाला काहीच लाज वाटत नाही, तुम्हाला काहीच अपमान वाटत नाही. तर राजा तुम्ही एक, राजाला दया असली पाहिजे. राजा तुम्ही एक, पालकत्व तुमच्याकडे, तुम्हाला दया असली पाहिजे. छोटे छोटे लेकरं घेऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी माता माऊली लाखाच्या संख्येनं रस्त्यावर उतरले, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आम्हाला तुमच्या तोंडाकडे सुद्धा बघू वाटा नाही आता. इतकं मूर्खपणानं वागणं एका छगन भुजबळचं जे जातीवादाच्या विचारानं बरबटलेलं आहे त्याला.
पाटील आता या ठिकाणी गेलेले आहेत. बाजूलाच महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा पुतळा आहे आणि manoj jarange patil रस्त्यामध्ये दर्गा असेल, मंदिर असेल किंवा कुठलाही पुतळा असेल त्या ठिकाणी जाऊन अभिवादन करून येत असतात. मग तो कुठल्याही जातीचं धार्मिक स्थळ असू दे, एखादी दर्गा का असे ना, त्या ठिकाणी जाऊन पाटील दर्शन घेऊन येतात आणि परत गाडीमध्ये बसतात. आता सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी पाटील त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि लगेच तिथून येऊन पुन्हा रॅलीला सुरुवात आहे. रॅली एकंदरीतच बघतोय आपण की हिंगोलीपासून सुरू झालेली रॅली 16 तारखेला सुरू झालेली रॅली आज 13 तारीख आहे आणि ही रॅली आज संपते आहे. आणि रॅलीचा समारोप म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा फार मोठा प्रतिसाद आहे. माझ्यासोबत सरपंच आहेत आणि पाटील साहेबांचे फार चांगले मित्र सुद्धा आहेत. कशी वाटते रॅली?
रॅली कशी जे महाराष्ट्रात आतापर्यंत मराठवाड्यात जेवढ्या रॅली झाल्या सगळ्या सारख्याच झालेल्या आहेत आणि ही पण रॅली त्याच पद्धतीत होणार आहे.
पण लोकांचा प्रतिसाद वाढत चाललेला आहे. मी हिंगोलीची रॅली बघतोय, तिथेही होतो मी आणि आज या ठिकाणी आहे. समारोप कसा वाटतो?
एकदम छान वाटतंय.
चांगला वाटतो. निश्चितपणे बघतोय आपण पाटील आता 1 मिनिटात या ठिकाणी येतील, आपण त्यांचा इंटरव्ह्यू परत पुन्हा करत राहू. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास 12 किलोमीटरचा रस्ता जो आहे चिकलठाणा केम्ब्रिज चौक ते नगर नाक्यापर्यंतचा रोड पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. माझ्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये हा रोड पहिल्यांदा जो आहे बंद ठेवण्यात आलेला आहे आणि manoj jarange patil पुढे manoj jarange patil यांच्या रॅलीसाठी हा पहिल्यांदा इतिहासामध्ये हा रस्ता जो आहे बंद ठेवण्यात आलेला आहे आणि लोकांची गर्दी आणखी रॅली सुरू व्हायला जवळपास 5 ते 6 किलोमीटर पुढे रस्ता आहे आणि तरी सुद्धा आपण बघतोय की या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. जरांगे पाटील आता लोकांमध्ये गेलेले आहेत आणि पुढे सुद्धा अभिवादन करण्यासाठी जाणार आहेत, कारण बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा अभिवादन करण्यासाठी पाटील त्या ठिकाणी जात आहेत. जसं मी सांगितलं की manoj jarange patil रस्त्यामध्ये जे काही धार्मिक स्थळ असेल, कोणत्या संत महात्म्याचा पुतळा असेल त्या ठिकाणी जाऊन त्यांना अभिवादन करत असतात. त्यामुळं या ठिकाणी सुद्धा आपण बघतो या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी सुद्धा manoj jarange patil जातील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की manoj jarange patil यांच्या रॅलीला हिंगोलीच्या नंतर जसं जसं रॅलीचं स्वरूप वाढत गेलं, व्याप्ती वाढत गेली, तशी तशी मराठ्यांची असलेली ही रॅली, मराठाच्या आरक्षणासाठी असलेली ही रॅली, नंतर या रॅलीला मुसलमानांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. काही ठिकाणी धनगर बांधव सुद्धा पाठिंबा देत आहेत, काही ठिकाणी दलित बांधव सुद्धा या ठिकाणी आरक्षणासाठीच्या रॅलीला जे आहेत पाठिंबा देत आहेत. आता या रॅलीमध्ये सर्व धर्माचे लोक सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय फार मोठी गर्दी आहे. आणखी रॅली सुरू व्हायला जवळपास 5 किलोमीटरचा अवधी आहे, मात्र त्याआधीच छत्रपती संभाजीनगरच्या वेशीवरच त्यांना पुढे जाणं शक्य दिसत नाही, कारण एवढी मोठी गर्दी आहे या ठिकाणी आणि या गर्दीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आता दिसायला लागलेले आहेत. आणि जसं मी आधी सांगितलं की आजचा दिवस महत्त्वाचा यासाठी आहे की मराठा आरक्षणाची मराठवाड्यातली विभागीय शांतता रॅली जी होती ती रॅली आज तिचा सांगता समारोप आहे. म्हणजे ही मराठवाड्यातली शेवटची शांतता रॅली आहे. आणि त्याचबरोबर manoj jarange patil यांनी 13 जूनला एक महिना दिला होता, तो महिना आज 13 जुलैला संपतो आहे. आणि राज्याचे मंत्री शंभूराजे देसाई यांची मध्यस्थी कामी आली आणि manoj jarange patil यांनी त्यांचं आंदोलन स्थगित केलं आणि सरकारला एक दिवसात एक महिन्याचा कालावधी दिला. तो कालावधी आज संपतो आहे. त्यामुळे सरकार संध्याकाळपर्यंत manoj jarange patil यांच्या आंदोलनावर काय बोलतं, मागण्यांबद्दल काय बोलतं आणि नेमकं सरकार मागण्यांच्या मागणी करतं का आणि मागण्या मान्य झाल्या नाही झाल्या या दोन्ही बाजू घडल्या तर manoj jarange patil आपल्या भाषणामध्ये कोणते मुद्दे घेतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याकडे सबंध मराठा समाजाचं लक्ष आहे, ओबीसी समाजाचं सुद्धा लक्ष राज्य सरकार काय भूमिका घेते याकडे आहे. कारण सगळ्या सोयऱ्यांचा वट हुकूम काढला तर ओबीसी मुंबईमध्ये जातील अशी ओबीसींसाठी आंदोलनात उतरलेले लक्ष्मण हाके यांनी सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे. सरकारची या ठिकाणी पूर्णपणे कोंडी झाल्यासारखी दिसते आहे.
तर manoj jarange यांनी मराठा समाजासाठी मोठा लढा उभारलेला आहे आणि मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्यासाठी जरांगे पाटील यांनी दिलेली मुदत आज संपते आहे. जालन्यातली ही थेट दृश्य सध्या आपण पाहतोय. या पार्श्वभूमीवर जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन खरं तर पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे आणि पूर्ण दिवस सरकार निर्णयाची वाट पाहणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय.